नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत मंचर जवळ लौकी नावाच्या गावामध्ये आणि तिथे एक अफाट अफाट गोट फार्म आणि चिकन फार्म बनवलेला आहे संपूर्णपणे बांबूपासून. चला बघूया. हे बघा, हा गोट फार्मचा एंट्रन्स आहे. याला पॉलिश करून ट्रायल चालली आहे. हा मेन एंट्रन्स आहे रॅम्प वर जाण्यासाठी आणि या रॅम्प वरून आपण जाऊन आलोय फार्म मध्ये.
नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार, तुमचा परिचय द्या आमच्या व्ह्युअर्ससाठी.
माझं नाव ज्ञानेश्वर भांगे. मी मूळचा तसा अहमदनगर जिल्ह्यातला आहे, पण मी गेले 20 वर्ष मंचरमध्ये स्थायिक आहे आणि गेल्या 2 वर्षापूर्वी मी इथं जमीन घेतली आणि एक तुमच्याकडनं प्रेरणा घेऊन विषमुक्त आणि ऑर्गॅनिक एक मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. एक गोट फार्म, चिकन फार्म, थोडंसं देशी गोपालन आणि ऑर्गॅनिक फार्मिंग बद्दल.
खूपच छान. छोटासा नाही, खूप मोठा प्रयत्न आहे. हे बघा, ह्याचे हे साधारण की ह्या टोकापासून जे सुरू होत आहे तो अगदी तिथपर्यंत, त्याच्याही पुढे जाणार आहे. तर एवढा मोठ्या साईजचा फार्म पूर्णपणे बांबूतून बांधण्याचं कौशल्य आणि त्यांचे असंभव वाटणारी गोष्ट ही त्यांनी इथे केली आहे. स्पेशली आसामला जाऊन 3 कंटेनर भरून बांबू आणून <clears throat> तिथून लेबर उचलून आणून त्यांना ट्रेनिंग देऊन आणि स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे वेगळ्या वेगळ्या बांबूला ट्रीटमेंट करून त्यांनी उभारलंय. आणि हे बघा, हे सगळं हे फ्लोरिंग पासून प्रत्येक गोष्ट ही बांबूमध्ये बनलेली आहे. थोडंसं पटकन पटकन एक्सप्लेन करा तुम्ही इथे काय काय करणार आहे. म्हणजे हा
इथे आपण हा आपला ह्या प्रोजेक्टचं एक हॉस्पिटल म्हणायला हरकत नाही, हॉस्पिटल आहे. ह्या भागामध्ये आपल्या डिलिव्हरीला येणाऱ्या शेळ्या, या भागामध्ये आपली छोटीशी लहानशी करडे ज्यांना ब्रुडिंग वगैरे करणं गरजेचं आहे, जास्त काळजी घेणं गरजेचं आहे.
या इथे हा हा
इथे आपला एक व्यक्ती किंवा मी स्वतः इथे वरती कायम असणार आहे त्यांची काळजी घ्यायला.
कायम राहणार आहे. हा,
पलीकडल्या सेक्शन मध्ये आपण पूर्ण देशी कुक्कुटपालन करणार आहोत, तर त्याचं ब्रुडिंग रूम करतोय आपण. लहान छोटे पिल्ले 21 दिवस ब्रुडिंग करून महिनाभर वरती ठेवून सेट झाल्याच्या नंतर आपण खाली पूर्ण अंडरग्राऊंड खालच्या सेक्शन मध्ये सगळं आपण कंपार्टमेंट बनवलेले आहेत.
अंडरग्राऊंड हो ना.
1 महिन्याचे, 4 महिन्याची आणि अंडे देणाऱ्या कोंबड्या तिथं त्यांना शिफ्ट करणार. आणि वरती पूर्ण आपलं शेळ्यांचं सेक्शन आहे.
ओके, आणि असे
ह्या भागामध्ये जवळजवळ आपला फार्म हा ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत बांबू कन्स्ट्रक्शन 200 फूट आहे, 200 बाय 30.
ओके,
वरती आपलं एक सर्वसाधारणतः 150 शेळ्यांचा स्टॉक राहणार आहे. मेन पॅरेंट स्टॉक ह्या बाजूला, पाठी वगैरे ह्या बाजूला, डिलिव्हरीला येणाऱ्या शेळ्या ह्या बाजूला आणि करड वगैरे ह्या साईडला, असं आपण एकंदरीत डिझाईन केलेलं आहे.
ह्या याच्यात आता सध्या तुम्ही लेबरसाठी राहण्याची सोय केली
आता काम चालू आहे, त्याच्यामुळे आता सर्व काम चालू आहे, तर ते लेबर वगैरे इथे सध्या राहतात.
आणि या बाहेरच्या बाजूने तुमच्या गव्हाणी येतील, राईट?
राईट राईट ह्या इथे दिसेल.
तर बघा, हे असे कप्पे,
ह्या भागामध्ये आपल्या इथे दरवाजे येतील.
हा
या भागामध्ये अजून पट्ट्या लावून छोटी करड बाहेर येऊ नये वगैरे करणार आणि इथे गव्हाणे लागतील की इथून शेळी तोंड घालून तो चारा खाणार.
तोंड घालून होत आहे. केवढं अफाट आहे हे बघा.
आणि याच्या पलीकडेही अजून काम चालू आहे.
हा, या पलीकडे आपण ब्लॅक सोल्जर फ्लायचा हे करतोय प्रोजेक्ट आणि त्याच्याच खाली आपण एक छोटस शेततळ करतोय त्याच जागेमध्ये आणि त्याच्यामध्ये मासे आपण ठेवणार आहोत.
याच्या पलीकडे हा त्याच जागेमध्ये. बापरे, म्हणजे मत्स्यपालन सुद्धा, म्हणजे शेळ्या, कोंबड्या, ब्लॅक सोल्जर फ्लाय त्यांचं फूड म्हणून आणि मत्स्यपालन सुद्धा.
मत्स्यपालन सुद्धा, फूड म्हणून मत्स्यपालन, ते मग ब्लॅक सोल्जर फ्लाय माझ्या कोंबड्यासाठी, माशांसाठी, दोघांसाठी फूड म्हणून करणार आहे.
बघा, हा बाहेरून एवढा मोठा आहे, हा तुम्हाला लक्षात येईल आवाका केवढा आहे. आणि इथे नवीन एक अजून कन्स्ट्रक्शन चाललंय, बांबूच आहे. हे काय?
इथे आपण सध्या तरी सुका चाऱ्याचं नियोजन करतोय, पण भविष्यात आपल्या याच्यामध्ये गायांचं नियोजन आहे. 1-1.5 वर्षानंतर इथं सर्व आपल्या देशी गाया राहतील दुधासाठी.
ओके.
आणि हा जो खालचा पोर्शन आहे इथेच आपलं त्यांच्या चाऱ्यासाठी अजोला, हायड्रोफोनिक, परत आपलं बायोगॅस यंत्र आणि हे जे पिवळे पोल आपल्याला दिसत आहेत हे मी आता बांबू सोडून करतोय, कारण त्याला मला पर्याय नाहीये, कारण एवढा मोठा फार्म चालवायला आपल्याला पाणी खूप लागणार आहे.
हो, हाही एक नवीन अगदी हे आहे. हा हा
तर मी इथे 5-5 हजार लिटरच्या वरती 2 टाक्या टाकतोय.
हा
एकामध्ये फिल्टर पाणी राहील 5000 लिटर, 5000 लिटर नॉर्मल पाणी राहील आणि त्याच खाली 2 खोल्या काढतोय, एक मला स्वतःला राहण्यासाठी, एक लेबरला राहण्यासाठी आणि दुसरी जोडी इकडे राहील ह्या खोलीमध्ये.
हा. ते ऑलरेडी तुम्ही तिथे कंटेनर होम बनवलेलंच आहे.
ऑलरेडी केलेलं आहे. हो हो, केलेलंच आहे.
ओके,
आता एक एक्सपांड आपल्याला टीम लागेल तर टीमची सोय पण व्यवस्थित झाली पाहिजे घरच्या प्रमाणे, म्हणून आपण ती सोय करतोय.
नक्कीच तुमच्या या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या फार्मवर येऊन सुद्धा बांबूचं कन्स्ट्रक्शन करून द्या, हे तुम्हाला विनंती आहे.
धन्यवाद सर. नक्कीच सर, माझं प्रोजेक्ट कंप्लीट झाल्याच्या नंतर मी नक्की तुमच्याकडे येईल आणि शक्य तर पहिला प्रोजेक्ट मी तुमचा करून देणार.
नक्की.
तुम्ही माझे प्रेरणास्थान आहात, तुमच्याकडनं प्रेरणा घेऊन 2 वर्षापूर्वी मी कुठेतरी विषमुक्त शेतीकडे वळायचा प्रयत्न केला आणि मी पूर्ण शेती नाही करू शकत आहे, कारण माझ्याकडे शेती कमी आहे, फक्त 2 एकर आहे, ती मी खरेदी केली आहे. तर म्हणलं युनिक काहीतरी प्रोजेक्ट करावं आणि मी खूप प्रोजेक्टचा अभ्यास करून खूप अभ्यासपूर्व याच्यामध्ये उतरलंय. आणि
नाही नाही, खूप छान, खूप छान अभ्यास केला. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात बांबू कन्स्ट्रक्शन करणं, ते धाडस करणं हे पण खूप मोठी गोष्ट आहे.
हो,
तर जबरदस्त प्रोजेक्ट आहे आणि I hope आमच्या व्ह्युअर्सना खूप खूप आवडेल.
नक्कीच सर.
धन्यवाद.
Thank you sir, thank you.